पायल अजूनही दाराजवळ बसली होती. तिचे अश्रू अजूनही थांबले नव्हते. तिला तो क्षण आठवला जेव्हा ती आरवशी खोटे बोलली होती की तिची चैन तिच्याकडेच आहे. तिने उठून आपले अश्रू पुसले आणि म्हणाली, तू बरोबर केले पायल. तू स्वार्थासाठी आरव सरांचा जीव धोक्यात घालू शकत नाही. त्या गुंडांकडे हत्यारं होती आणि एका चोराने तर आरव सरांवर गोळी पण झाडली होती. ते तुझ्यासाठी तिथे फसले होते. आज त्यांना तुझ्यामुळे काही झाले असते तर तू स्वतःला कधीच माफ करू शकली नसते. तुझी ओळख आरव सरांच्या जीवापेक्षा जास्त महत्त्वाची नाही. म्हणून आता तुला आता या वस्तुस्थितीसह जगायला शिकवा शिकावे लागेल की तू आता तुझ्या प्रियजनांपर्यंत कधीच पोहोचू शकणार नाही आणि संपूर्ण आयुष्य तुला एकटेच राहायचे आहे. इकडे आरवही त्याच्या खोलीच्या खिडकीजवळ एकटाच उभा होता. त्याला तो क्षण आठवला जेव्हा पायल त्याला वाचवण्यासाठी बंदुकीसमोर आली होती. तो मनात म्हणाला, आज पुन्हा त्या मुलीने जीव धोक्यात घालून माझा जीव वाचवला. देव ना करो जर ती गोळी तिला लागली असती तर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो. माझा जीव वाचवण्यासाठी तिने त्या गुंडांना ती चैन द्यायलाही होकार दिला. पण जर ती चैन पायलसाठी एवढी मौल्यवान होती तर मी तिला ते पन्नास लाख रुपये दिले तेव्हा तिने ती चैन त्या ज्वेलर्सकडून का आणली नाही? आणि आज जेव्हा मी तिला तिचा पगार दिला तेव्हा तिने क्षणभरही लावला नाही आणि चैन आणली. याचा अर्थ पायलने ते पन्नास लाख रुपये स्वतःसाठी मागितले नव्हते आणि म्हणूनच तिने ती चैन परत मिळवण्यासाठी ते पैसे वापरले नव्हते. कदाचित मी पायलबद्दल चुकीचा होतो. ती तशी अजिबात नाही जशी मला वाटली होती. आरव हा सर्व विचार करत असताना अचानक त्याचा फोन वाजू लागला. इन्स्पेक्टरचा नंबर बघताच त्याने लगेच कॉल रिसीव्ह केला आणि विचारले, त्या गुंडांना पकडले का? होय आरव साहेब, तुम्ही दिलेल्या लोकेशनवरून आणि दिसण्यावरून आम्ही त्या नऊ जणांना अटक केली आहे आणि मारहाण केल्यावर त्यातील एकाने तर पायलजींची चैन हिसकावल्याची कबुली दिली आहे आणि आम्ही त्यांना चोरीच्या गुन्ह्यात अटक केली आहे. त्यांच्याकडे चोरीचे बरेच सामानही सापडले आहे. इन्स्पेक्टरने हे सांगताच आरव म्हणाला, इन्स्पेक्टर साहेब, तुमचे खूप खूप आभार. आता त्या गुंडांची चांगली खातिरदारी करा, जेणेकरून ते पुन्हा कोणत्याही मुलीसोबत असे करण्याचा विचारही करणार नाही. ते तर आम्ही करूच आरव साहेब. त्या लोकांवर यापूर्वीही चोरीचे गुन्हे दाखल आहेत. आम्ही त्यांचा बराच वेळ शोध घेत होतो पण आम्हाला ते सापडले नाहीत. पण आज तुमच्यामुळे आम्ही त्यांना अटक केली, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता ते तुरुंगातून सहजासहजी बाहेर पडू शकणार नाही. प्लीज एकदा इथे या आणि त्यांच्या विरोधात अधिकृत तक्रार करा आणि पायलजींची चैनही घेऊन जा. चैनचे नाव ऐकून आरवला धक्काच बसला.
त्याने इन्स्पेक्टरला विचारले, चैन? पण ती तर ती त्या चोराकडेच होती. मारहाण होण्याच्या भीतीने त्यानेच आम्हाला चैन आणि लॉकेट दिले आणि तुमच्याकडून हिसकावून घेतल्याचे सांगितले. त्यांच्याशी लढत असताना ही चैन तुमच्या हातातून तिथेच फॅक्टरीत खाली पडल्याचेही त्याने सांगितले. पण तुम्ही गेल्यानंतर त्याने पुन्हा उचलली. इन्स्पेक्टरने हे सांगताच आरवला तो क्षण आठवला जेव्हा पायलने त्याला चैन मिळाल्याचे सांगितले होते. आता त्यालाही पायलच्या दुःखाचे कारण समजले होते. मग इन्स्पेक्टरने विचारले, आरव साहेब, तुम्ही येताय का? हो, पण मी पोलीस स्टेशनला येईपर्यंत तुम्ही ती चैन सांभाळून ठेवा, कारण ती पायलसाठी खूप मौल्यवान आहे. आणि हो, तुमचे वचन आठवते ना तुम्हाला? आज जे काही झाले त्यात माझे आणि पायलचे नाव कुठेही येऊ नये, कारण मला मीडियाचा बकवास सहन करायला आवडत नाही. आरव बोलला. इन्स्पेक्टर हसत हसत म्हणाले, आरव साहेब, काळजी करू नका, आम्ही कोणाला काही सांगणार नाही. तुमच्यामुळे आज आम्ही यशस्वी झालो चोरांच्या टोळीला पकडण्यासाठी. आमच्यासाठी हे पुरेसे आहे आणि तुम्ही स्वतः पोलीस स्टेशनमध्ये येत आहात हे कोणाला कळणार नाही. Thanks inspector साहेब, मी येतोय. असं म्हणत आरवने कॉल कट केला आणि रागाने पायलच्या खोलीकडे निघाला. पायलच्या खोलीजवळ जाताच त्याने दार वाजवले आणि म्हणाला, पायल, मला तुझ्याशी बोलायचे आहे, दरवाजा उघड. आरवचा आवाज ऐकून बेडजवळ बसलेल्या पायलने लगेच तिचे अश्रू पुसले आणि उठून आरशासमोर येऊन म्हणाली, हो सर, मी येते. असे म्हणत पायलने पटकन चेहऱ्यावर मेकअप केला आणि येऊन दार उघडले. दार उघडताच आरवने विचारले, दार उघडायला तुला इतका वेळ का लागला पायल? ते मी झोपी गेले होते, पायल इकडे तिकडे पाहत म्हणाली. तिचं उत्तर ऐकून आरव तिच्या जवळ आला आणि पायलच्या हनवटीवर आपलं एक बोट ठेवलं आणि तिचा चेहरा वर केला आणि हळुवारपणे म्हणाला, पण मला तुझा चेहरा बघून असं वाटतंय जणू काही तू रडत होती आणि माझा आवाज ऐकून तू घाईघाईने मेकअप केलास, कारण तुझे अश्रू दिसू नये म्हणून. आरवने हे बोलताच पायलचे डोळे मोठे मोठे झाले आणि हृदयाचे ठोकेही खूप जोरात झाले. ती मनात म्हणाली, अरे भोले बाबा, हे तर खूप खतरनाक व्यक्ती आहेत. मला यांच्यापासून जपून राहावे लागेल. यांनी तर माझ्या डोळ्यांसह माझा चेहराही वाचायला सुरुवात केली आहे. पायल, तुझी चैन कुठे आहे? आरवने विचारले. आरवचा प्रश्न ऐकून पुन्हा एकदा पायलच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले आणि ती डोळे न मिचकवता आरवकडे पाहू लागली. तेव्हा आरव पुन्हा म्हणाला, ती चैन तुझ्यासाठी तुझ्या जीवापेक्षा जास्त मौल्यवान होती ना? मग परत मिळूनही तू अजून का घातली नाही? पायल काहीही न बोलता तिच्या खोलीत परत आली आणि मग हिंमत करून बोलली, ती चैन माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे, म्हणूनच मी ती घातली नाही. पुन्हा माझ्याकडून चोराने हिसकावून घेतली तर? प्रत्येक वेळी तुम्ही माझ्या मदतीला येणार नाही? पायल हे बोलताच आरवने रागाने तिच्या खांद्यावरून खांद्यावर हात ठेवला आणि तिला स्वतःकडे वळवले आणि तिला भिंतीला टेकवून म्हणाला, माझ्याशी खोटे बोलणे तुझे काम नाही पायल. एकदा बोलली आहे आणि मी ते सत्य मानून मूर्ख बनलो आहे, पण आता नाही बनणार, समजले? पायल त्याच्यापासून नजर चोरू लागली. तेव्हा आरव तिला जवळ घेऊन म्हणाला, तुझी चैन त्या गुंडांकडेच राहिली होती पायल, मग तू माझ्याशी खोटं का बोललीस? पायलने प्रतिसाद न दिल्याने आरवने तिला परत जवळ ओढले. त्याने पुन्हा पायलचा चेहरा बोटाने वर केला आणि म्हणाला, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे पायल, माझ्याशी खोटं का बोललीस? बोल. यावेळीही पायलने काहीच उत्तर दिले नाही आणि तिने स्वतःला आरवपासून सोडवले आणि निघू लागली. पण आरवने पुन्हा तिचे मनगट धरले आणि तिला जवळ आणले आणि म्हणाला, पायल, तू इतके दिवस माझ्याबरोबर आहेस म्हणूनच तू मला एवढे तर ओळखत असशीलच की तू माझ्या प्रश्नांपासून पळणे हे तुझ्या सामर्थ्यात नाही. मला सांग, तू माझ्याशी खोटं का बोललीस? पायल काहीच न बोलता त्याच्याकडे बघू लागली. आरव आणि पायल दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवले होते. आरवने पायलच्या चेहऱ्याला हात लावला आणि पुन्हा प्रश्न केला, बोल पायल, माझ्याशी खोटं का बोललीस? पायलच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू वाहू लागले. ती रडवेल्या स्वरात म्हणाली, कारण जर मी तुम्हाला खरे सांगितले असते की आपण माझी चैन आणि लॉकेट तिथेच विसरलो आहे, तर तुम्ही पुन्हा त्या गुंडांमध्ये जाऊन तुमचा जीव धोक्यात टाकला असता आणि मला तुमचा जीव धोक्यात टाकायचा नव्हता आणि माझ्या दुर्दैवाची काळी छाया तुमच्यावर पडू नये अशी माझी इच्छा आहे. म्हणून प्लीज माझ्यासाठी पुन्हा तुमचा जीव धोक्यात घालू नका. असं म्हणत पायलने हळूच आरवचा हात तिच्या कमरेवरून काढला आणि त्याच्यापासून दूर गेली आणि म्हणाली, माझं अस्तित्व तुमच्या जीवापेक्षा जास्त मौल्यवान नाही सर. म्हणूनच मी स्वतःला समजवलं आहे की आता मला माझी खरी ओळख कधीच मिळणार नाही. मी अनाथ होते आहे आणि नेहमीच राहणार हे सत्य मी स्वीकारले आहे. आता मी त्याच सत्यासोबत श्वास घेण्याचा प्रयत्नही करीन की या जगात माझे कोणीही नाही आणि मला माझे आयुष्य एकटेच जगायचे आहे. प्लीज माझ्यापासून दूर राहा, कारण माझ्यामुळे तुम्हाला काही झालं तर मी आयुष्य जगणं तर सोडा, श्वासही घेऊ शकणार नाही. तुम्हाला माहीत आहे का? कारण तुम्ही मला भेटलेले पहिले व्यक्ती आहे ज्याने मला वाचवण्यासाठी त्याच्या जीवाची पर्वा केली नाही. म्हणूनच मी तुमच्याशी खोटे बोलले, पण माझ्यावर विश्वास ठेवा. ती चैन आणि लॉकेट गमावल्याबद्दल मला काही खेद वाटत नाही. त्यामुळे तुम्हाला माझी काळजी करण्याची गरज नाही. एवढे बोलून पायल गप्प झाली. आरव काही वेळ तिच्याकडे बघत उभा राहिला आणि मग पायलच्या दिशेने चालू लागला. यावेळी पायल मागे हटली नाही. आरव पायलकडे आला. त्याने पायलचे त्याने पुन्हा पायलचे दोन्ही हात पकडले तिला जवळ घेऊन तिच्या डोळ्यात बघत तो म्हणाला, पायल, तुला जे काही बोलायचे आहे तू बोलली, पण आता मी बोलेन आणि तू ऐकशील, समजले? पायलने पुन्हा नजर खाली केली. तेव्हा आरवने तिच्या झुकलेल्या पापण्यांकडे पाहिलं आणि म्हणाला, पायल, तू माझ्याशी खोटं बोलायला नको होतंस, कारण आज जर तुझ्या आईवडिलांची शेवटची निशाणी तुझ्यापासून दूर गेली असती तर मी स्वतःला आयुष्यात कधीही माफ करू शकलो नसतो. का माहीत आहे का? कारण प्रियजनांपासून वेगळे होण्याचे दुःख माझ्यापेक्षा चांगले कोणीही समजू शकत नाही. म्हणून माझी इथंच वाट बघत बस पायल, मी तुझ्या आईवडिलांची शेवटची निशाणी घेऊन येतोय. असे बोलून आरव पटकन तिथून निघून गेला. पायल क्षणभर विचारात हरवून तिथे उभी राहिली आणि मग आरवच्या मागे धावत गेली आणि बोलली, थांबा सर, प्लीज जाऊ नका. मला माझ्या मला माझी ओळख नाही पाहिजे. पण पायल आरवला थांबण्याआधीच आरव तिथून गाडीत बसून निघून गेला. तो निघून जाताच पायलला अस्वस्थ वाटू लागले. ती मनात म्हणाली, अरे देवा, आता काय करू? आरव सर पुन्हा त्या बंद कारखान्यात गुंडांच्या मागे जाऊ नये. पायल आरवच्या मागे जाण्यासाठी निघाली होती तेव्हा आदीने येऊन पायलला विचारले, पायल, तू इथे काय करते आहेस? आरवने तुला आजचा ब्रेक दिला आहे, कारण तू प्रॉपर विश्रांती घ्यावी म्हणून जा आणि आराम कर. पायलने आधीच्या बोलण्याला प्रतिसाद दिला नाही आणि काळजीने म्हणाली, सर, मला एक फोन करायचा आहे, प्लीज मला तुमचा फोन द्याल का? हो पायल, असे म्हणत आदीने लॉक उघडले आणि त्याचा फोन पायलला दिला. पायलने लगेच आरवला फोन केला. आधीचा नंबर बघताच गाडी चालवत आरवने कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाला, आदी, मी थोड्या वेळात येतोय. थोड्या वेळात नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता परत या. तुम्ही परत आले नाही तर मी तुमच्या मागे त्या गुंडांच्या अड्ड्यावर येईन, तुम्हाला समजलं का? पायल रागाने बोलली आणि आरवही तिच्यावर भडकला. तू असे काहीही करणार नाही पायल, कारण मी तिथे नाही. मला तुमचं काही ऐकायचं नाही. तुम्ही जिथे पोचला आहे तिथून परत या, नाहीतर मी तुमचा शोध घेत तिथे येईल जिथून तुम्ही मला वाचवले होते. आता तुमच्याकडे फक्त पाच मिनिटं आहेत, समजलं? एवढं बोलून पायलने रागाने कॉल डिस्कनेक्ट केला आणि आधीच्या हातात दिला आणि घरात गेली. आधी अस्वस्थपणे तिथेच उभा राहिला. आरव आणि पायलचा विचार करू लागला. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. आरवचा नंबर पाहून त्याने लगेच कॉल रिसीव्ह केला आणि विचारले, आरव, तू कोणत्या गुंडांच्या अड्ड्यावर जाणार आहेस? मी पोलीस स्टेशनला जातोय, आरव ओरडत बोलला. पोलीस स्टेशन? आदीने आश्चर्याने विचारले आणि आरवने त्याला सर्व काही सांगितले.
आदीने सुटकेचा निश्वास टाकला आणि म्हणाला, तू लवकर ये, मी पायलला समजावतोय. Thanks. असे म्हणत आरवने कॉल डिस्कनेक्ट केला आणि गाडीचा वेग वाढवला. इकडे आधी पायलला शोधत तिच्या खोलीत पोहोचला, पण पायल तिथे नव्हती. तो पटकन रिहर्सल हॉलमध्ये पोहोचला. त्याने तिथेही पायलचा शोध घेतला, पण त्याला तिथेही पायल दिसली नाही. तो धावत स्वयंपाकघरात गेला तर तिथे शिला एकटीच भांडी साफ करताना दिसली. आजीच्या खोलीत तर नाही, असे म्हणत आधी यशोदाच्या खोलीत पोचला. तेव्हा पायल यशोदाजवळ बसली होती. आदीने सुटकेचा निश्वास टाकला आणि खोलीत आला. तो पायलला काहीतरी बोलणार होता, तेवढ्यात यशोदाला जाग आली. तिला जागे पाहून आधी काहीच बोलू शकला नाही. यशोदा उठून बसली. पायलला समोर पाहून तिने विचारले, बेटा तू इथे काय करतेस? रिहर्सलच्या वेळी आरवने तुला माझ्या जवळ पाहिले तर तो आम्हा दोघांवर रागवेल. नाही रागवणार आजी, कारण माझे दिवसभराचे काम संपले आहे, म्हणून मला तुमच्याकडे येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आता मला सांगा, तुम्ही चहा घेणार की मी तुमच्यासाठी कॉफी बनवू? यशोदा हसली आणि म्हणाली, चहा आण, आपण एकत्र बसून पिऊ. मग आधीसुद्धा म्हणाला, मी पण आहे. यशोदा हसत म्हणाली, पायल त्याच्यासाठी पण चहा कर. हो आजी, असं म्हणत पायल उठली आणि किचनच्या दिशेने गेली. आधीही तिच्या मागे जात होता तेव्हा यशोदाने त्याला थांबवले आणि म्हणाले, आधी ये माझ्याकडे, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. हो आजी, आधीने असे म्हटले आणि त्रासलेल्या अवस्थेत यशोदाकडे जाऊ लागला. तो मनातच म्हणाला, आता काय करू, पायलशी बोलता आले नाही. मी एक काम करतो, मी आरवला मेसेज टाकतो. आधीने पटकन आरवला मेसेज केला आणि यशोदाजवळ येऊन बसला. आरवने आधीचा मेसेज वाचला. मला माफ कर आरव, मी पायलशी बोलू शकलो नाही. आजीने मला तिच्याजवळ बसवले आहे, प्लीज लवकर परत ये. आरवने गाडीचा वेग वाढवला आणि स्वतःशीच म्हणाला, पायलने मला पाच मिनिटे दिली आहेत, त्यामुळे मला काहीही करून तिची चैन घेऊन पाच मिनिटात तिच्यापर्यंत पोहोचायचे आहे. पायल हडबडीत चहा ठेवू लागली आणि मनात म्हणाली, आरव सर, तुम्ही असे करायला नको होते. माझ्या नकारानंतरही तुम्ही तिथे गेलात. आता जर तुम्ही पाच मिनिटात घरी आले नाही तर मी तुमच्याकडे येईन. आधी तिच्या जवळ बसताच यशोदा आदीला बोलली, आदी, आरव आणि पायलला एकमेकांच्या जवळ आणण्यासाठी मला तुझी मदत हवी आहे. आदी हसला आणि म्हणाला, आजी मी तुझ्यासोबत आहे, यासाठी नाही की तू म्हणत आहे म्हणून, तर गेल्या काही दिवसात मी आरवमध्ये बदल पाहिला आहे म्हणून त्याला पायलची काळजी वाटू लागली आहे.
त्या मुलीचे प्रश्न त्याला सतावू लागले आहेत आणि त्याहीपेक्षा तो पायलचे डोळे वाचू लागला आहे आजी. लहानपणापासून आरवच्या मनात आणि डोक्यात फक्त एकच विचार होता की अर्जुन शेखावतचा नाश कसा करायचा, पण आता तो पायलचा विचार करू लागला आहे आजी. आता मला वाटू लागले आहे की पायल ही एकमेव मुलगी आहे जी आरवच्या मनातून द्वेष काढून त्याला प्रेम करायला शिकवू शकते. अर्जुन शेखावत आणि त्या धोकेबाज रागिणीने त्याला दिलेल्या जखमा फक्त पायलच भरून काढू शकते. म्हणूनच मी तुझ्यासोबत आहे आजी. यशोदाचा चेहरा उजळला आणि तिने आधीच्या तळहातावर हात ठेवला आणि म्हणाली, मला माहीत आहे बेटा, मला खूप पूर्वी माहीत होते की पायल आपल्या जुन्या आरवला परत आणू शकते. तो नेहमी हसत होता, शरारत करत असे. मला तिला या घरात आणायचे होते, पण आरवने तिचा अपमान केला होता आणि तिच्यासाठी या घराचे दरवाजे बंद केले होते. पण आता त्याने स्वतः पायलला या घरात आणले आहे आणि आता मी पायलला हे घर सोडू देणार नाही कधीच. हो आजी, आता मला सांग काय करायचं म्हणजे आरव आणि पायल दोघांची हृदय एकमेकांसाठी धडधडू लागतील? आधीने विचारले. यशोदा हसत म्हणाली, मी तुला माझा प्लॅन सांगते काय आहे. यशोदाने तिचा प्लॅन आधीला समजावून सांगायला सुरुवात केली. तिचा प्लॅन ऐकून आधीच्या चेहऱ्यावर मोठं हसू उमटलं. तेवढ्यात पायल चहा घेऊन तिथे आली. तिला पाहून दोघेही गप्प झाले. पायलने ट्रे टेबलावर ठेवला आणि एक कप आधीच्या दिशेने वाढवत बोलली, सर हा तुमचा चहा. Thanks पायल, आधी चहाचा कप घेताना बोलला. पायलने दुसरा कप उचलून यशोदाला दिला आणि बोलली, आणि हा तुमचा शुगर फ्री चहा आहे आजी. यशोदाने चहा घेतला आणि चेहरा करून म्हणाली, आता हा कडू चहा तू पण मला पाजणार का बेटा? हो आजी, आधी मला माहीत नव्हते, पण आता मला कळले आहे की तुम्हाला शुगर आहे, म्हणून आजपासून तुम्हाला चहा प्यायचा असेल तर हाच चहा प्यावा लागेल, कारण आजपासून तुमची काळजी घेण्याची जबाबदारी माझी आहे. पटकन घ्या, पायल बोलली. आधीकडे बघून यशोदा हसली आणि शांतपणे चहा पिऊ लागली. पायलने घड्याळाकडे पाहिलं आणि कोणालाही काही न बोलता यशोदाच्या खोलीतून बाहेर पडली. हे सर, हे आरव सर माझ्यासाठी रोज एक नवे कोडे बनत आहेत. मला समजत नाही की ते हे सगळं माझ्यासाठी का करतात, पायल चिंतेत स्वतःशीच बोलली आणि मग दाराकडे जाऊ लागली. ती पुन्हा बडबड करू लागली. पाच मिनिटे झाली पण आरव सर अजून परतले नाहीत. आता मला स्वतःलाच जावे लागेल, असे म्हणत पायलने दरवाजाजवळ येऊन दरवाजा उघडला. तेव्हा तिला समोर आरव उभा दिस असल्याचे दिसले. त्याला पाहून पायलने रागाने आरवची कॉलर तिच्या दोन्ही हातांनी धरली आणि बोलली, मी तुम्हाला तिकडे जाऊ नका म्हणून मनाई केली होती ना, मग तुम्हाला तिकडे जाण्याची काय गरज होती?
तुम्हाला काही झालं असतं तर मी आजीला काय उत्तर दिलं असतं? पायलकडे एकटक पाहत असताना आरवने पायलचे मनगट दोन्ही हातांनी पकडले आणि पायलची बोलती बंद झाली. पायलकडे बघत त्याने हळूच पायलकडून त्याची कॉलर सोडवली. पायल घाबरली आणि तिने हात मागे घेतला. आरव पायलला काही न बोलता आत जाऊ लागला. तेव्हा पायलने त्याचे मनगट पकडले आणि त्याच्याकडे न पाहताच म्हणाली, माझ्या बोलण्याकडे कुणी दुर्लक्ष केलेले मला पण अजिबात आवडत नाही. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.